सत्याचा विजय झालेला आहे आणि त्यामुळे आता खऱ्या अर्थानं सध्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार एकनाथराव शिंदे आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं त्या निकालाचा आदर आता त्यांनी केला पाहिजे असं माझं त्यांना खरं म्हणजे अतिशय मित्रत्वाचा सल्ला त्यांना द्यायचा आहे.
याच्यावरती अं, काल शरद पवार म्हणाले की स्क्रिप्टेड निकाल होता, तो लिहून दिला होता म्हणून त्यांनी बोलून दाखवलं, असं शरद पवार म्हणाले.
आता विरोधकांचं कामच आरोप करायचं, त्याच्यामध्ये काही नवीन काय? निकाल त्यांच्या बाजून लागला असता तर त्यांचं स्वागत केलं असतं. आता सत्याची सत्याची बाजू मान्य मुख्यमंत्र्यांच्या बाजूची होती, तेव्हा त्यांना असं वाटतं की तो स्क्रिप्टेड निकाल आहे, की कोणतं स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे. मला वाटतं जनाधार ज्यांनी कमवलेला आहे, ज्यांचे पक्ष संपलेले आहे, शिवसेना संपलेली आहे, कारण आपले स्वतःचे आमदार ताब्यात त्यांना स्वतःच्या आमदारांच्या आमदारांना विश्वास देता आला नाही. हीच राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.